आईचा नवा उत्साह असाच निर्माण झाला असावा. महाराणी म्हणून ती परवा परवापर्यंत मिरवीत होती, पण एवढ्या ऐश्वर्यातही ती स्वतंत्र कुठे होती? सौंदर्याच्या बळावर पतीला मुठीत ठेवण्यातच तिचे मोठेपण अवलंबून नव्हते का? बाबा इंद्राणीच्या मोहात पडले तेव्हा तिला केवढा मनस्ताप झाला असेल. ती किती कुडली असेल, किती रडली असेल. जे पुसायला कुणाचंही प्रेमळ हात जवळ नाही असे उष्ण अश्रू गाळून शय्येवरील उशी ओली चिंब करीत तिने रात्रीच्या रात्री काढल्या असतील. लहानपणी आई म्हणून तिने आपले दूध मला पाजले नाही, याचे कारण थोर पुरुषाची पत्नी होणाऱ्या स्त्रीचे दुःखच असावे. वात्सल्यापेक्षा सौंदर्याची काळजी करणे आवश्यक होते तिला. पती हे तिचे सर्वस्व होते. असे असून त्याच्यावर तिचा अधिकार चालत नव्हता, पण त्याच्या वाचून तिला दुसरी गती नव्हती. आज ती भीती राहिली नाही, ती काळजी उरली नव्हती. ती राजमाता झाली होती. पुत्रावर असलेल्या मातेच्या अधिकाराची जाणीव तिच्या बोलण्या चालण्यातून पावलं पावली प्रकट होत होती. आईविषयी मी विचार करीत असतानाच नेहमीप्रमाणे माधव माझ्या समाचाराला आला. पण आज तो एकटा नव्हता, त्याच्याबरोबर तारका आली होती. त्या अवखळ मुलीकडे पाहताच माझे मन प्रसन्न झाले. तिला जवळ बोलावून घेऊन विचारले, काय तारकादेवी, तुमच्या बाहुलीला शेवटी नवरा मिळाला की नाही? तारकेने मानेने होय म्हटले, पण माझ्याकडे न पाहता आणि माझ्याशी एक शब्दसुद्धा न बोलता ती महालाकडे इकडे तिकडे पाहू लागली. नवरा चांगला आहे ना? ती मानेने नाही म्हणाली, पण तोंडातून मात्र चक्का शब्द काढला नाही तिने. तिच्या त्या मौन व्रताचे कारण काय मला कळेना. मी हसत हसत प्रश्न केला, चांगला नाही म्हणजे काय? बाहुल्यासारखा बाहुला आहे ना? ती नाक मुरडत म्हणाली, नकटा नवला आहे तो. त्यात काय आहे? हत्तीचं पाय दिला. त्यात काय आहे? हत्तीनं पाय दिला असेल त्याच्या नाकावर. जगात नकटे नवरे पुष्कळ असतात नि नकट्या बायकासुद्धा. नि बोंबल बोलतो तो, बावला बोबडे बोलतो. हा काय चमत्कार आहे ते मला कळेना. मी माधवकडे पाहून म्हणालो, मोठमोठ्या पंडिताच्या घरचे पशुपक्षीसुद्धा वेदांत चर्चा करीत असतात असं ऐकलं होतं मी, पण हा प्रकार त्याहूनही अपूर्व दिसतो. त्याचं बोबडं बोलणं हिनं स्वप्नात ऐकलं म्हणे, माधव म्हणाला. मी मनापासून हसलो. तारका मात्र घुम्मीच राहिली. माधव मला म्हणाला, ही मुद्दाम महाराजाकडे आली आहे आज. ती का बुवा? त्या नकट्या नवऱ्याचं नाक चांगलं उंच करायला.
मग राजवैद्यांना बोलावून घेऊन या नि विचारूया, नाहीतर एखाद्या सुताराला. काय तारके? आता कुठे ऊ हू हा उद्गार तिच्या तोंडून बाहेर पडला. मग काय हवंय तुला? खालच्या मानेने माझ्याकडे पाहिल्यासारखे करीत ती म्हणाली, तुम्ही आता महालाज झालात ना? हो. आता तुम्ही शिवावल बसनाल. सिंहावर? हो, शिवावल. काका म्हणत होते. तिच्या बोलण्याचा रोख आता कुठे माझ्या लक्षात आला. मी हसत हसत म्हणालो, राजाला सिंहासनावर बसावंच लागतं, नाहीतर त्याला राजा कोण म्हणेल? तो सिंह चावतो का? मी गंभीरपणाने उत्तर दिले, अह, तो म्हातारा असतो, त्याचे बहुतेक दात पडलेले असतात. तो चावणार नाही ना मला? नाही. मग मला तुमची लाणी कलाल? असे तारका माझी राणी होण्याकरता आली होती. स्वयंवराचा हा अभूतपूर्व प्रकार पाहून माझ्या मनात हास्याच्या उकळ्या फुटत होत्या, पण तारकेचा विरस होऊ नये म्हणून मी खोटी गंभीर मुद्रा धारण केली. माधवलाही न हसण्याविषयी डोळ्यांनी खुलवले. तू राणी होऊन काय करणार आहेस? मी तारकेला प्रश्न केला. मोठे गोड हातवारे करीत ती म्हणाली, मी लहानी झाली म्हणजे आजी मला हंतलुनातून उठवणार नाही. मी लहानी झाले म्हणजे खूप खूप दागिने मिळतील मला बाहुलीला घालायला. मी लहानी झाली म्हणजे. राणी होण्याचे अनेक फायदे विचारपूर्वक तिने शोधून काढले होते. इतकेच नव्हे तर ते तोंडपाठ करून आली होती ती. ते सारे तिने मला गोड बोबड्या बोलांनी सांगितले, पण माझे तिच्या बोलण्याकडे लक्ष नव्हते. मात्र तिच्या त्या इवल्या इवल्या स्वप्नातील बालमनाचा हेवा वाटत होता मला. राणी होण्याचे सर्व फायदे तिने मला सांगितल्यावर मी म्हणालो, फार लहान आहेस तू अजून. मोठी झालीस म्हणजे मी तुला माझी राणी करीन हं. खूप खूप खाऊ देईन. मी तारकेचा निरोप घेतला. संध्याकाळी अंगिरस महर्षीच्या आश्रमातून दोन शिष्य त्यांचे पत्र घेऊन आले. ते वाचून तारकेच्या त्या निरागस जगातून मी अगदी निराळ्या जगात गेलो. भगवान अंगिरसांनी लिहिले होते, नहुष महाराजांच्या देहावसानानंतर काही काळाने मी तुला हे पत्र पाठवित आहे. मध्यंतरी मी आश्रमातच नव्हतो म्हणून हा विलंब होत आहे. तुझ्या पाठोपाठ कच संजीवनी विद्या संपादन करण्यासाठी वृषपर्व्याच्या राज्यात गेला. आपला शांतियज्ञ निर्विघ्न संपला होता, पण देव दैत्याचं युद्ध थांबवण्याच्या कामी आमची पुण्याई पुरी पडली नाही हे उघड झालं होतं. डोळ्यासमोर अमंगल घडत असताना हात जोडून स्वस्थ बसण्यात पुरुषार्थ नाही. म्हणून मी शिवतीर्थावर जाऊन तिथं एकांतात पुरश्चरण करण्याचा संकल्प मी केला आणि आश्रम सोडला. तो संकल्प पुरा करून आश्रमाकडे परत येत असताना मार्गात नहुष महाराजांच्या निधनाची वार्ता कळली. आज इथं आल्यावर तुला चार शब्द लिहायला बसलो. ययाती, मृत्यू हा जीवमात्राला जितका अप्रिय तितकाच अपरिहार्य आहे. तो सृष्टीचक्राचा जन्माइतकाच नाट्यपूर्ण आणि रहस्यमय भाग आहे. वसंत ऋतूत वृक्षावर हळूच डोकावणारी तांबूस कोमल पालवी जशी आदिशक्तीची लीला आहे, तशी शिशिरात गळून पडणारी जीर्ण पिवळी पर्ण ही सुद्धा तिचीच क्रीडा आहे. या दृष्टीनंच आपण मृत्यूकडे पाहिलं पाहिजे. उद्यास्त ग्रीष्म वर्षा, प्रकाश छाया, दिवस रात्र, स्त्री पुरुष, सुख दुःख, शरीर व आत्मा, जन्म आणि मृत्यू या सर्व अभेद्य जोड्या आहेत. जीवनाचं हे द्वंद्वात्मक व्यक्त रूप. नहुष महाराज मोठे पराक्रमी होते. तो पराक्रम तुला प्रेरक हो. प्रजा ही राजाला लाभलेली कामधेनू होय. तिची सेवा हातून सदैव घडो. धर्माशी विरोध नसलेल्या अर्थकामांची कृपादृष्टी तुझ्यावर अहोरात्र राहो. आदिशक्तीपाशी माझी सदैव हीच प्रार्थना राहील. पत्र इथंच पुरं करणार होतो, पण अमंगल वार्ता कधी एकटी येत नाही याचं दुर्दैवाने प्रत्यंतर येत आहे. राक्षस राज्याच्या सीमेवरून आलेला एक ऋषिकुमार सांगत आहे, कचानं त्या राज्यात प्रवेश केला. शुक्राचार्यांनी त्याला आपला शिष्य होण्याची संधी दिली. भक्तिभावानं व अखंड सेवेने आपण आपल्या गुरूंना प्रसन्न करू आणि आज ना उद्या संजीवनी मिळवूनच मिळवू अशी आशा कचाला वाटू लागली. संजीवनीच्या साह्यानं देवांना धुळीला मिळवून आपण स्वर्गात प्रवेश करू अशी राक्षसाची कल्पना होती. ते कचाचा द्वेष करू लागले. तो नित्यनियमांप्रमाणे गुरूंच्या गायी चारायला घेऊन गेला असताना राक्षसांनी त्याचा अत्यंत क्रूरपणे वध केला. त्यांनी त्याच्या देहाचे तुकडे तुकडे करून ते लांडग्यापुढे टाकले. या ऋषिकुमाराला एवढीच माहिती मिळाली, तीही मोठ्या कष्टानं. राक्षस राज्यात प्रवेश मिळवणं आणि तिथून बाहेर पडणं अतिशय अवघड होऊन बसलं आहे. सीमेवरती अनेक ऋषिकुमार जीवावर उदार होऊन हे कार्य करीत आहेत. आता त्याचं कार्य तरी काय उरलं म्हणा. कचाचा अशा रीतीनं अंत झाल्यावर ययाती वरच्या 4-5 ओळीतले काही शब्द अतिशय पुसट झाले आहेत. त्या ओळीवर नकळत माझ्या डोळ्यातून अश्रुबिंदू पडले. हे अश्रू आवळण्याचा परमावधीचा प्रयत्न मी केला, पण ऋषी झालो, संन्यासी झालो, विरक्त झालो तरी माणूसच आहे.
कचाच्या गुणांच्या स्मरणानं माझं मन व्याकुळ होऊन गेलं आहे. सारीच माणसं काही मंगल आणि काही अमंगल प्रवृत्ती घेऊनच या जगात जन्माला येतात. पण कित्येकात, फार थोड्यात म्हटलं तरी चालेल, मंगल प्रवृत्तीचं दर्शन अतिशय उत्कटतेनं होतं. पर्वताचं शिखर जसं गगनचुंबी होऊ इच्छितं तशी त्यांची मनं असतात. त्यांना उदात्ताचं अनिवार्य आकर्षण असतं. कचाचा हा स्वभाव विशेष मला मोठा मोलाचा वाटे. देवदैत्यांचं युद्ध थांबविण्याचं फार मोठं कार्य त्याच्या हातून होणार आहे अशी मी आशा बाळगून होतो. पण आशा करणं मानवाच्या हाती आहे, ती सफल होणं. जन्ममृत्यू ही अभेद्य जोडी आहे असं वर मी तुला लिहिलं आणि आता मीच कचाच्या मृत्यूचा शोक करीत सुटलो आहे. हे पाहून तू मनात हसशील मला. जगातलं तत्त्वज्ञान दुसऱ्याला सांगण्याकरिताच असतं की काय अशी शंकाही तुझ्या मनात येईल. पण माझे वृद्धाचे बोल लक्षात ठेव. या द्वंद्वपूर्ण जीवनात तत्त्वज्ञान हाच मानवाचा अंतिम आधार आहे. राजमातेचं दुःख मला कळतं. तुझ्या सत्कृत्यांनी तिला तिच्या दुःखाचा लवकरच विसर पडो अशी आदिशक्तीकडे माझी प्रार्थना आहे. तू राजा झालास, तुला बहुवचनानं संबोधावं असं पत्र लिहायला बसलो तेव्हा मनात आलं, पण बहुवचनापेक्षा एकवचन माणसाचं प्रेम अधिक चांगल्या रीतीनं प्रकट करू शकतं, खरं ना? अंगिरसाच्या पत्रातील एकच भाग मला हृदयस्पर्शी वाटला, तो म्हणजे कचाच्या मृत्यूने त्याच्या डोळ्यातील ओघळलेले अश्रू आणि आसवानी पुसट केलेले ते पत्रातले शब्द. बाकी सर्व तत्त्वज्ञान होते, नुसते वृक्ष तत्त्वज्ञान. पण मनुष्य तत्त्वज्ञानावर जगतो का? छे, आशेवर जगतो, स्वप्नावर जगतो, प्रीतीवर जगतो, ऐश्वर्यावर जगतो, पराक्रमावर जगतो, पण केवळ तत्त्वज्ञानावर ते कसे शक्य आहे? या जटाधारी ऋषीमुनींना जिथं तिथं तत्त्वज्ञान घुसडण्याची भारी हौस असते. मात्र त्या पत्रात प्रकट झालेल्या कचाच्या वीरवृत्तीने माझे मन मोहरून गेले वाटले. राजा असावा तर असा, सेनापती असावा तर असा. कचाला बृहस्पतीच्या पोटी जन्माला घालण्यात फार मोठी चूक केली ब्रह्मदेवाने. निशस्त्र असूनही तो किती निर्भय होता. वधाच्या वेळी त्याची मुद्रा कशी विजेसारखी लखलखली असेल. गळ्यातल्या रुद्राक्षांच्या माळेशी खेळत तो दुष्ट दैत्यांना म्हणाला असेल, तुम्ही माझ्या देहाचे तुकडे करू शकाल, पण माझ्या आत्म्याचे त्याचे तुकडे तुम्हाला करता येणार नाही. तो अमर आहे. त्याच्यासारखे काहीतरी साहस करायचे सोडून मी निष्क्रिय जीवन कंठित राजमहालात पडलो होतो. माझा मलाच राग आला वाटले.
राज्यात यावेळी कुठेतरी दस्यूंची प्रचंड उठावणी व्हायला हवी होती, म्हणजे आपोआप माझ्या पराक्रमाला आव्हान मिळाले असते. होमकुंडातली राख चाळवली की अग्निज्वाला जशी उफाळून येते तसा या निष्क्रिय झालेल्या ययातीतून उत्साही ययाती निर्माण झाला असता. माणसाचे ययुस्थ मन लोखंडी शस्त्रासारखे आहे. ते सतत वापरावे लागते, नाहीतर ते गंजून जाते. पण बाबांच्या मृत्यूनंतरसुद्धा कुठेही कसलाही उठाव झाला नव्हता. राज्याचा रथ कसा सुरळीत चालला होता आणि मी एका रत्नजडित पिंजऱ्यातला पक्षी होऊन पडलो होतो. कच गरुडासारखा उंच उंच अंतराळात नील नील गगनात भराऱ्या मारीत गेला. आपणही असेच कुठेतरी जावे, कोणते तरी अपूर्व साहस करावे असे मला वाटू लागले. सारी रात्र मी या एका स्वप्नाच्या विचारात घालवली. पहाटे मला एक स्वप्न पडले. त्या स्वप्नात यती मला म्हणत होता, नीच, स्वार्थी, दुष्ट कुठला, राज्यावर तुझा काय अधिकार आहे? मी जिवंत आहे हे तुला ठाऊक होते, पण ते मुद्दाम लपवून ठेवलंस तू आईपासनं. चल उठ, दूर हो त्या सिंहासनावरनं, नाहीतर आत्ताच्या आत्ता शाप देऊन तुला जाळून भस्म करून टाकेल. हे शब्द ऐकताच मी जागा झालो. तसाच उठलो. आईला हाक मारली. अश्वमेधाच्या वेळी यतीची झालेली भेट आणि आज पडलेले स्वप्न तिला सांगितले. ती प्रथम गोंधळली. माझ्या डोळ्यात खोल पाहत तिने विचारले, येयू, हे तू सारं खरं बोलतोयस ना? बाबांची शपथ घेऊन सांगतो मी तुला. उपरोधपूर्ण स्वरात ती म्हणाली, दुसरी कुठली शपथ घे. तुझे वडील पराक्रमी होते, अगदी इंद्राचा पराभव करणारे होते, पण माझ्यापाशी घेतलेल्या कुठल्याच शपथा त्यांनी पाळल्या नाहीत. माझं ते दुःख. बाबाविषयी असलेले अधिक्षेपाचे बोलणे आईच्या तोंडून मी प्रथमच ऐकत होतो. त्या दोघांची एकमेकांवर प्रीती होती असे मी समजत होतो, पण ते पण एक विलक्षण नाटक होते. त्या नाटकातली पत्नीची भूमिका आई हसतमुखाने आणि विलक्षण कौशल्याने वठवीत आलेली होती याची जाणीव प्रथमच आज मला झाली. ती होताच मनाला विलक्षण वेदना झाल्या. आई माझ्या पाठीवरून हात फिरवून म्हणाली, ज्याचं जळतं त्यालाच कळतं बाबा. तू पुरुष आहेस, स्त्रीचं दुःख तुला कधीच समजायचं नाही. एखादं माणूस कितीही आवडत असलं तरी जन्मभर त्याच्या ताटाखालचं मांजर होऊन राहणं. ती किंचित थांबली, मग आवंढा गिळून म्हणाली, मी महाराणी नव्हते ययू, महादासी होते. त्यांच्या तालावर जन्मभर मी नाचले. आता तसे नाचणार नाही मी. नवऱ्यापेक्षा मुलांवर स्त्रीचा अधिकार अधिक असतो. मूल तिच्या रक्तामासाचं असतं. ती जे बोलली होती ते सत्य असेल, पण ते फार कठोर सत्य होते. त्यामुळेच मला ते ऐकवेना.
तिचे सांत्वन करण्याकरता मी म्हणाले, आई, तुला दुःख होईल असं कधीही करणार नाही मी. बोलता बोलता मी आवेगानं उठलो आणि तिच्या पायावर हात ठेवला. माझ्या त्या स्पर्शाने आणि उद्गारांनी ती शांत झाली. माझे दोन्ही हात धरून तिने मला वर उठविले. भरलेल्या डोळ्यांनी तिने माझ्या तोंडावरून हात फिरवला. मी पूर्व आर्यावर्तात जाऊन यतीचा शोध करावा या गोष्टीला तिने आढेवेढे घेत संमती दिली. माझे जाणे गुप्त ठेवावे, माझ्याबरोबर आवश्यक तेवढीच माणसे असावीत हेही तिला पटले. मात्र यती भेटला नाही आणि त्याचा निश्चित ठाव ठिकाणा कळला नाही तर मी सरळ हस्तिनापुराला यावे अशी अट तिने घातली. मी ती कबूल केली. माझ्याबरोबर येण्याची तिची इच्छा होती, पण एक तर इतक्या दूरच्या प्रवासाची दगदग तिला सोसवली नसती. दुसरे राजधानीत युवराज नाही आणि राजमाताही नाही असे होणे बरे नव्हते. अभिषेकाऐवजी प्रवासाची सिद्धता ती करू लागली. अगदी तितक्या उत्साहाने मंदार हा अमात्यांचा अतिशय विश्वासू सेवक होता. त्याला माझा शरीररक्षक म्हणून पाठविण्याचे तिने ठरवले. वाटेत माझे कोणत्याही प्रकारचे हाल होऊ नयेत म्हणून निरनिराळ्या प्रकारची कामे करणाऱ्या सेवकांप्रमाणे एक दोन दासीही पाठविण्याचे तिने निश्चित केले. ती मला म्हणाली, ती मुकुलिका मोठी हुशार आहे, तिला देऊ का तुझ्याबरोबर? क्षणभर माझे मन द्विधा झाले. मग निर्धाराने मी उद्गारलो, तिच्यापेक्षा कलिका बरी नाही का? ती अधिक अनुभवी आहे. माझ्यावर फार माया आहे तिची. पण कलिका इथं कुठं आहे? पुष्कळ दिवसात कलिकेला मी पाहिले नव्हते, पण ती राजवाड्यात नाही हे कधीही माझ्या लक्षात आले नव्हते. मी विचारले, कुठे गेली ती? दूर हिमालयाच्या एका खेड्यात. ती कशाला? कशाला म्हणजे? मुलीचा संसार पाहायला. म्हणजे अलकेचं लग्न कधी झालं? कधीच. तू शांतियज्ञाला गेला होतास ना तेव्हा. मला कसं कळलं नाही ते? तुला काय कळवायचं त्यात? दासीच्या मुलीचं लग्न आणि बाहुलीचं लग्न हे दोन्ही सारखेच. मी काहीच बोललो नाही. आई आपल्या पुढल्या संकल्पाच्या तंद्रीत बोलू लागली, तू परत येईपर्यंत मी दोन सुंदर राजकन्या पाहून ठेवते हं. मी हसत विचारले, म्हणजे माझी एकदम दोन लग्न करणार आहेस की काय तू? तसं नाही रे, तू एक तुझी बायको आणि दुसरी दुसरी. बोलावे की बोलू नये हे तिला कळेना. एखाद्या लहान मुलीसारखी ती गडबडली. शेवटी धीर करून ती मला म्हणाली, यती आला तर त्याचं नको का लग्न करायला? माझी राणी व्हायला आलेल्या तारखेत आणि यतीचे लग्न करायला निघालेल्या आईत काय अंतर आहे ते मला कळेना. मातृपद हे बाल्यहृदयासारखंच असतं काय? मी आईकडे पाहत राहिलो. तिच्याकडे पाहता पाहता माझ्या मनात आले, एका माणसाचा स्वभाव दुसऱ्याला कधी पुरतेपणी कळतो का? ही माझी आई, पण तिचा स्वभाव छे! आकाशाचा अंत एक वेळ लागेल, पण माणसाच्या हृदयाचा.